हा किडा घरामध्ये आढळला तर तुमच्या घरावर कोणीतरी करणी केलेली आहे. तुमच्या घरात हा किडा आढळत असेल तर तुमच्या घरात बाधा आहे. आपल्या जवळपास असे अनेक लोक असतात ज्यांना आपलं हसणं, बागडणं, सुखात राहणं, प्रगती करणं हे आवडत नाही. असे लोक तोंडावर तर काही बोलत नाही, मात्र पाठीमागे काहीतरी करणी बाधा, काळा जादू, तंत्रविद्या असे अनेक प्रकार करतात की ज्यामुळे आपल्या घरामध्ये अचानक आजारपण वाटणं, लहान मुलं किंवा किरकिर करणं, आपला जो उद्योग व्यवसाय आहे त्यातून आपल्याला पैसे येतात तो पैशाचा स्रोत अचानक मंदावणं, पैसे अचानक कमी होणं किंवा कमी येऊ लागणं आणि कधीकधी तर संपूर्ण ते बंद होऊन जातात. तुम्हाला हे काही व्यवसाय करताय त्यामुळे जो काही पैसा कमावताय तो येणाऱ्या पैशाला थांबवतो. घरामध्ये सतत वादविवाद होऊ लागतात. जे तुम्ही सुखासमाधानीमध्ये अगदी पतीपत्नी असेल आनंदाने एकमेकांसोबत राहत होतात, तुमच्यावर देवी दृष्टी होऊ लागतात. लहानपणापासून लहान कारणामुळे तुमच्यात आता भांडणे व्हायला सुरुवात होते, तुमचे घर मोडकळीला येते आणि बर्बाद होऊ लागते. आता हे सगळं काही अचानक होत नाही. या निसर्गाकडून आपल्याला असे काही संकेत वेगवेगळे वेळोवेळी वेगवेगळे मिळत असतात. हे अचानक होत नाही. या निसर्गाकडून आपल्याला सुद्धा असे संकेत मिळतात जे सांगतात की आपल्यावर, आपल्या घरावर आणि घरातील लोकांवर आणि लहान मुलांवर कोणीतरी काहीतरी बाधा उत्पन्न करत आहे आणि ते संकेत देण्याचा निर्णय प्रयत्न करत आहे. आता हे संकेत समजून घ्यायचे की नाही हे आपल्यावरती असतात. त्यातील दोन संकेत आज आपण पाहणार आहोत आणि असे संकेत जर तुम्हाला मिळाले तर तुम्हाला जाणवावं लागेल की हो, कोणीतरी काहीतरी केलेलं आहे. तर अशा वेळी सावध व्हा. एक अत्यंत प्रभावशाली उपाय सुद्धा सांगत आहे. हा उपाय अगदी लागेल त्या दिवशी जेव्हा तुम्हाला समजेल अगदी त्याच दिवशी तो उपाय करून टाका. संकेत नंबर एक, आपल्या घरामध्ये जर का काळ्या रंगाचा भोवरा असेल, ज्याप्रमाणे घरमाशी असते किंवा मधमाशी असते किंवा गांधीलमाशी असते, त्या प्रकारचे त्यांचा हुबहू रंग थोडासा मोठा जाडसर असतो, असा काळ्या रंगाचा एक भुंगा, त्या रंगाला चमकदार म्हणजे थोडासा असतो, थोडासा मोरपंखी दिसतो, काळपट असतो हा भोवरा. जर आपल्या घरामध्ये असेल, आपल्या घरामध्ये अंगणात नव्हे तर अंगणामध्ये तुम्ही काही झाडे लावत असाल आणि त्या झाडावर बसूनही असत असत असेल सतत, तर आता तुमच्या घरामध्ये जर हा भोवरा येत असेल तर लक्षात ठेवा, भोवरा हा एक असा कीटक आहे ज्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा असते ना, तो त्या ठिकाणी जातो. कोणी काही केलेलं असते, बाधा असेल किंवा निगेटिव्ह एनर्जी असेल, तिथे नकारात्मकता संपन्न असतील त्या ठिकाणी हा भोवरा आकर्षित होत असतो. अन्यथा तो बागेमध्ये झाडावर फुलांवरती वगैरे उडताना तुम्हाला दिसून येईल. मात्र जर एखाद्या घराभोवती एखाद्या व्यक्तीवर जर काही क्रिया झालेल्या असतील तर त्या ठिकाणी हा भोवरा शंभर टक्के जातो आणि सतत जातो. जर तो आसपास असेल तर त्या बाजारात झालेल्या वस्तूंकडे तो आपोआप आकर्षित होतो. तुमच्या घरामध्ये जर भोवरा आला तर सावध व्हा, थोडंसं निरीक्षण करा की आपल्या घरामध्ये घरातील लोकांच्या व्यवहारामध्ये वागण्यामध्ये काही बदल होऊ लागले आहेत का. घरामध्ये जी सप्तर सप्त संपत्ती आहे, जे धन येत आहे, त्या धन येण्याच्या स्रोतामध्ये किंवा धन येण्याच्या प्राण्या प्राण्यामध्ये काही कमी झालेली नाही का.
मित्रांनो बघा, तुम्ही शंभर टक्के काही ना काही दिसूनच येईल, कारण की बाधा तुमच्या घरामध्ये उत्पन्न होत आहे. त्यावेळी जर आपण सावध झाला तर पुढे होणारी हानी आपण टाळू शकतो. आता बघूया संकेत क्रमांक दोन काय आहे. जास्वंदाचं फूल आहे ते अचानक रंगाचे जास्वंद तुम्हाला दिसू लागेल, म्हणजे अनेक रंगाचे जास्वंद दिसू लागेल. पांढऱ्या रंगाची जास्वंद आहे, सफेद रंगाची जास्वंदाचे रोपटे आपण आपल्या घरात घेऊन या यांनी या त्याला आपल्या घराच्या बाल्कनीमध्ये किंवा अंगणा अंगणामध्ये किंवा हॉलमध्ये, शक्यतो घराच्या आतमध्ये ठेवा. चोवीस तासात त्यात आपल्याला घरामध्ये असू द्या, पाणी वगैरे द्या. जर हे पांढरे जास्वंदाचे रोपटे चोवीस तासात आज किंवा उद्या सुकले किंवा पाणी देऊन सुद्धा सूर्यप्रकाश मिळून सुद्धा हे सुकले तर स लक्षात ठेवा, जास्वंदाचे हे पांढऱ्या रंगाचे रोपटे असेल, ज्या ज्यावेळी कुठेतरी काहीतरी बाधा उत्पन्न होतात ना, काहीतरी नकारात्मकता शक्ती कुणीतरी आपल्यावर काहीतरी करू लागतं, त्या वास्तूमध्ये हे रोपटं पूर्णपणे सुकू लागतं. याला कितीही तुम्ही पाणी द्या, काहीही करा, पण ते सुकणार म्हणजे सुकणार आणि या रोपट्याला ते नेहमी समजत असतं. आता बघूया तिसरी गोष्ट, जर एखाद्याने खूप काही तांत्रिक क्रिया केलेली असेल की अगदी एखाद्याला जीवातून उठवण्याचा जर तो प्रयत्न केला गेला असेल तर आपल्या घरासमोर असणारी तुळशीकडे जा, पहा तुमची पाणी घालताय, दररोज पूजा करताय, तरीसुद्धा ती जर सुकू लागली असेल आणि जर ती सुकतच असेल, तुम्ही त्यावर औषध टाकलं, खत टाकलं, सर्व गोष्टी केल्या, इतरत्र विचारून उपाय केले, तरीही ती तुळस सुकत असेल, हिरवीगार असलेली तुळस आता अपने आप सुकण्यास सुरुवात झालेली आहे, तिच्यावर सूर्यप्रकाश, पाणी, प्रत्येक गोष्ट बरोबर आहे, तरीही जर ती सुकत असेल ना, तरीसुद्धा जर ती सुकू लागली असेल तर जर ही सुकत असेल तर हा सर्वात मोठा संकेत आहे. आता तुमच्या घरावर संकट येणार आहे, कारण हे आलेली तांत्रिक क्रिया खूप दिवसापासून चालू आहे आणि ती आता अगदी शेवटच्या स्टेजवर आलेली आहे. खूप मोठं संकट येण्यापूर्वी तुळस आपल्यालाही असे काही संकेत देते, कदाचित कोणी खूप आजारी पडू शकतं. आता असं झाल्यानंतर साहजिकच आपण घाबरून जाल. या ठिकाणी तीन उपाय सांगणार आहे, तिन्ही तिन्ही उपाय आपल्याला करायचे आहेत. पहिली गोष्ट, आपल्याला कुलदेवीला अर्पण शरण जा म्हणजे आपण शरण जायला हवे. आपले कुलदैवत कोण आहेत हे बघा, कुलदेवी असेल किंवा कुलदैवत आहेत ते माहिती करून घ्या, त्यांना शरण जा, त्यांच्याकडे ग्रहांनी मांग मांडा आणि प्रार्थना करा. दुसरी गोष्ट, तुमचे जे गुरु असतील किंवा तुमच्या ज्या देवावरती श्रद्धा आहेत, निष्ठा आहेत, त्या देवाला तुम्ही ग्रहण घालू शकता. आणि तिसरी गोष्ट, आपण स्वतः ती करायचं आहे, म्हणजे मार्केटमध्ये तुम्हाला पिवळी मोहरी मिळेल. ही पिवळी मोहरी साधारण मूठभर किंवा दोन मूठ घ्यावी एखादी मातीच्या पात्रामध्ये, आणि बाजारामध्ये भीमसेनी कापूर मिळतो, हा शुभ कापूर मानला जातो. जर नसेल तर जो उपलब्ध आहे तात्काळ तो घ्या आणि त्यासोबत हा उपाय करा. असेल तर अगदी साधा कापूर घेतला तरी सुद्धा चालेल, मात्र भीमसेनी कापूर हा सर्वश्रेष्ठ आहे. कापूर घ्यायचा आहे, मोहरी घ्यायची आहे, दोन्ही वस्तू व्यवस्थित एकत्रित करा.
समप्रमाणामध्ये मोहरी आणि कापूर घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या मातीच्या पात्रामध्ये जाळायचं आहे. तर जाळणार कधी हे बघा, जेव्हा हा भोवरा तुमच्या घरामध्ये येईल किंवा हे रोपटे सुकून गेलेले आहे तुम्हाला दिसून येईल तेव्हा हा उपाय आपल्याला घरामध्ये सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा करायचा आहे. कापूर आणि मोहरी जाळायची आहे. त्यानंतर पेट घेतल्यानंतर ती ज्वाला जी आहे ती भिजवायची, जेणेकरून त्यातून धूर बाहेर पडेल आणि हा धूर आपल्या संपूर्ण घरामध्ये, संपूर्ण प्रत्येक कोपऱ्यामध्ये, कानाकोपऱ्यामध्ये, स्टोरेज रूममध्ये प्रत्येक जागी जाईल आणि जिथे जाणार नाही टॉयलेटमध्ये तिथे तुम्ही स्वतः ते धूर घेऊन जाऊ शकता. घरातले प्रत्येक कानाकोपरा पुढे काय कोणी करून ठेवलेलं असेल काही सांगता येत नाही. लोक पाण्याच्या माध्यमातून अगदी कशाच्या माध्यमातून प्रकाश म्हणजे प्रकाशाच्या तांत्रिक क्रिया करतात, म्हणून एक कोपऱ्यात किंवा दुसरा कोपरा बघा, एकही कोपरा सोडू नका. संपूर्ण घरामध्ये बाल्कनी असेल किंवा बाल्कनीमध्ये हा धूर आपण फिरवायचा आहे. हा उपाय भोवरा येतात तेव्हाही करा, रोपटं सुकलं असेल तेव्हाही करा आणि येणाऱ्या प्रत्येक अमावस्येला हा उपाय रिपीट करा, जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही की तुमचं घर आता पूर्वीप्रमाणे सुखी आणि संपन्न झालेलं नाही, समाधानी बनलेलं नाही, पैसा पूर्वीप्रमाणे येऊ लागला आहे, तोपर्यंत दर अमावस्येला हा उपाय आपण नीट करावा आणि करत राहावा. हे जळणारे आपल्या असता आसपास असतात, अशा लोकांना ओळखायला शिका आणि त्यांच्यापासून शक्यतो आपले जे केस असतात आणि नखे असतात, आपले जे वस्त्र असतात, या गोष्टी अशा लोकांच्या हाती लागणार नाही याची पुरेपूर काळजी घ्या. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. एक गोष्ट लक्षात ठेवा, लोक जवळचे असो किंवा दूरचे असो, करणी करणारे हे कुठल्याच गोष्टीचा विचार करत नाही, त्यामुळे सतर्क राहायला शिका. सोबत हे उपाय नक्की लक्षात ठेवा. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप माहितीपूर्वक होता. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आणि यामधली माहिती जराशी सुद्धा आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला एक लाईक करा. सोबत आपल्या A S A Marathi या यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर A S A Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.